श्री बाबासाहेब देशमुख.
अध्यक्ष महोदय, माझ्यासारख्या नवीन सदस्याला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं अंतकरणपूर्वक आभार मानतो. अध्यक्ष महोदय, दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी माननीय राज्यपालांनी मध्यवर्ती सभागृहात केलेल्या अभिभाषणावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्यासारख्या अनेक थोर महापुरुषांनी घालून दिलेल्या उच्च आदर्शांचं मी पालन करण्यासाठी कटिबद्ध आहे. परंतु अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक बांधण्यासाठी 13 विभागांनी ना हरकत पत्र प्राप्त झाले असून त्याचे भूमिपूजनही झालं आहे. परंतु या स्मारकाच्या उभारणी करण्यासंबंधी राज्यपालांच्या अभिभाषणात उल्लेख नाही. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यात तब्बल 11 वेळा एकाच पक्षातून, शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सांगोला मतदारसंघातून ज्यांनी देशसेवा समाजकार्य करण्याचे व्रत घेऊन जनतेची सेवा करताना आमदार होण्याचा विश्वविक्रम करणाऱ्या स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांचे स्मारक विधिमंडळाच्या आवारात उभारण्याची मागणी अनेक लोकप्रतिनिधींनी केली, त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केली होती. परंतु राज्यपालांच्या अभिभाषणात या स्मारक उभारण्याकरता कोणताही उल्लेख नाही. माननीय अध्यक्ष महोदय, मागच्या 5 वर्षामध्ये लोणारी समाज, होलार समाज, रामोशी समाज आर्थिक विकास महामंडळाची घोषणा झाली असून लवकरात लवकर त्या महामंडळांना निधी वर्ग करून लवकरात लवकर संबंधित समाजाला आर्थिक सहकार्य करावं अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. अध्यक्ष महोदय, एक मिनिट. सांगोला शहरामध्ये ट्रोमा सेंटर उभा केलेला आहे. स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांनी ती मागणी केली होती. त्याचबरोबर काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत,
राहीब.
अध्यक्ष महाराज, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं आभार मानतो. सांगोला तालुक्यात मागच्या 5 वर्षापासून मान, बेलवण, कोरडा, अप्रुपा नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळूचं उत्खनन केलं जात आहे. त्यामुळं पर्यावरणाची व भूजल पातळीची मोठ्या प्रमाणात हानी होते. त्याकडे प्रशासकीय अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे आणि दुर्लक्ष असल्या कारणाने शासनाचा कोट्यावधीचा महसूल बुडत आहे. त्याचबरोबर वाळू उत्खनन व इतर बेकायदेशीर व्यवसाय चालू असल्या कारणाने त्या सांगोला मतदारसंघामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे. तर माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की वाळू उत्खनन आणि अवैध व्यवसाय लवकरात लवकर बंद करावेत आणि कायदेशीररित्या बांधकामासाठी गोरगरिबांना वाळू उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय बसेसची सेवा कमी प्रमाणात चालू आहे. ग्रामीण भागातून मुलं व मुली आणि कॉलेजच्या शिक्षणासाठी शहराच्या ठिकाणी येतात, तर निश्चितपणे आपण शासनाकडे मागणी करतोय की आपल्या माध्यमातून शासनाने ग्रामीण भागातील मुला मुलींना विशेष बसेसची सेवा उपलब्ध करून द्यावी.
श्री मुरजी पटेल.
धन्यवाद. मी आज पुरवण्या मागण्यावरती बोलण्यासाठी उभा आहे. माझ्या सांगोला तालुक्यामध्ये अकोला व कोळा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि त्याच्या मुख्य इमारती त्या गळत आहेत. रुग्ण त्या ठिकाणी सेवा घेत असताना पावसाळ्यात त्यांना भिजावं लागतं आणि भविष्य काळात त्या इमारतीचे स्लॅब कधी पडतील आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना जीवित धोका होऊ शकतो. तर माझी विनंती आहे की लवकरात लवकर शासनाने निधी उपलब्ध करून त्या नवीन इमारती तयार करण्याची मान्यता द्यावी. त्याचबरोबर सांगोला शहरामध्ये स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी 2019 पूर्वी ट्रॉमा सेंटर मान्य करून घेतलं. मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये ते ट्रॉमा सेंटरची इमारत उभी आहे, पण त्या ठिकाणी कर्मचारी आणि डॉक्टरांची नेमणूक नाही. ते मागच्या 2 वर्षापासून धूळ खात पडलेलं आहे. लवकरात लवकर त्या ठिकाणी डॉक्टरांची आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करून ते लोकार्पण व्हावं ही मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. बेडशिंगी या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि अध्यक्ष महाराज त्याचं 3 वेळा उद्घाटन झाले मागच्या 5 वर्षामध्ये, पण तेही धूळ खात पडलेलं आहे. त्याचबरोबर खिलारवाडी, बंडगरवाडी, हलदैवाडी ही 3 उपकेंद्र आहेत, इमारती उभी आहेत, त्या ठिकाणी झाडं उगवलेली आहेत, धूळ खात पडलेले त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि 3 उपकेंद्रामध्ये कर्मचाऱ्यांची आणि डॉक्टरांची नेमणूक करून ते गोरगरिबांच्या सेवेसाठी उपलब्ध करून द्यावी ही मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर या राज्यामध्ये जवळजवळ 71,000 आशा वर्कर्स काम करतात आणि 3,600 गटप्रवर्तक काम करतात. कोरोनाच्या महामारीत ग्राउंडवर काम करणारे हेच कर्मचारी होते, आज ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहेत, त्यांची परमनंट कायम स्वरूपात नेमणूक करून द्यावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतो. त्याचबरोबर सांगोला शहरामध्ये नगर परिषद आहे, ती क वर्गाची नगर परिषद आहे आणि सांगोला शहरामध्ये भूमिगत गटारीचं काम मागच्या काही महिन्यापासून चालू आहे. भूमिगत गटारीचं काम चांगल्या दर्जाचं व्हावं ही आपल्या माध्यमातून मागणी करतो आणि हे काम करत असताना त्या ठिकाणी जे अंतर्गत रस्ते आहेत त्यांचं खोदकाम झालेलं आहे, ते नादुरुस्त आहेत, त्या रस्त्यांसाठी लवकरात लवकर दुरुस्ती करून द्यावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतो. आणि एक मिनिट अध्यक्ष महाराज, सांगोला शहराच्या नगर परिषदेची नवीन इमारतीसाठी शासनाने 10 कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. ती इमारत अजून चालू झालेली नाही आणि लवकरात लवकर त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. त्यांनी 2024-25च्या पुरवण्या मागण्यावरती चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सांगोला तालुक्यातील 146 चाऱ्या छावण्यांचा 21,47,14,992 रुपये व मंगळवेढा तालुक्यातील चारा छावण्यांची 12,20,96,291 रुपये रक्कम अजून प्रलंबित आहे. मागच्या 5 वर्षापासून ही रक्कम प्रलंबित आहे. तत्कालीन मदत व पुनर्वसन मंत्री महोदयांनी ऑक्टोबर 2023 रोजी विभागीय आयुक्ताला आदेश दिले होते की फेर अहवाल तयार करावा. तो फेर अहवाल तयार झालेला आहे. राज्य शासनाने त्याला मान्यता देऊन लवकरात लवकर अनुदान देण्यात यावे ही मी मागणी करतो. त्याचबरोबर माणदेश पट्ट्यामध्ये 1990 पासून तिथला शेतकरी डाळिंब बागायत क्षेत्र वाढवण्यासाठी कष्ट करत होता, पण 2020-21 साली सांगोला तालुक्यात 21,000 हेक्टर क्षेत्र डाळिंबाचं होतं.
श्री संजय पुराम.
आज त्या ठिकाणी 12,500 हेक्टर पर्यंत कमी झालेलं आहे. मागच्या 3-4 वर्षापासून खोड पोखरणारी अळी हा रोग झाला. त्यामुळं मी शासनाकडे मागणी करतोय की शेतकऱ्यांना पुनर्लागवडीसाठी अनुदान देण्यात यावे. आणि शेवटची मागणी करतो, डाळिंबाचं क्षेत्र कमी झाल्यानंतर तिथला शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळला. आज दररोज सांगोला मतदारसंघामध्ये 7 ते 8 लाख लिटर दुधाचं उत्पन्न होतंय. शासनाने 7 रुपये प्रति लिटर अनुदान दिलेलं आहे, पण त्यामध्ये काही जाचक अटी घातलेले आहेत. त्या अटी शिथिल करून शेतकऱ्यांना अनुदान सरसकट अनुदान द्यावं आणि दुधाचा भाव जवळजवळ 40 रुपये प्रति लिटर वाढवावा ही शासनाला मी मागणी करतो. वस्त्र उद्योग वाढवण्यासाठी शासनाने सूतगिरण्यांना राज्य शासनाने 1 मेगावॅटची अट घातलेली आहे, तर सौर ऊर्जेच्या माध्यमातून 1 मेगावॅटची ती अट रद्द करून 5 मेगावॅट पर्यंत वाढवावी ही मी मागणी करतो. त्याचबरोबर प्रति स्पिंडल 5,000 रुपये असं अनुदान सहकारी सूतगिरण्यांना शासनाने लागू केलेलं आहे, त्याची मुदत संपलेली आहे. काही सहकारी सूतगिरण्या त्या लाभ घेऊ शकलेल्या नाहीत, तर शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो की ती मुदत वाढवून देण्यात यावी. धन्यवाद. आपण बोलण्याची संधी दिलीबद्दल धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
ही तुम्हाला विनंती करतो.
मुद्दा मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला अंतकरणपूर्वक आभार मानतो. अध्यक्ष महाराज, मागील सरकारने हिंद केसरी व महाराष्ट्र केसरींच्या मानधनात 6,000 पासून 13,000पर्यंत वाढ केली, पण मागच्या एप्रिल पासून 7 हिंद केसरी आणि 20 महाराष्ट्र केसरीचं मानधन मिळालेलं नाही.
पहिली वेळ आहे.
तर मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की 7 हिंद केसरी आणि 20 महाराष्ट्र केसरीचं मानधन लवकरात लवकर देण्यात यावं.
नवीन आहे.
मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.